फडणवीस या महाकुंभाचं उद्घाटन करतील. या महाकुंभासाठी 300हून अधिक विद्यार्थ्यांचे प्रकल्प निवडले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वतयारीचा आढावा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज मुंबईत घेतला. चैत्यभूमी इथं अभिवादनासाठी येणाऱ्या लाखो भीम अनुयायांना पुरवल्या जाणाऱ्या सोयीसुविधा, स्वच्छता, आरोग्य व्यवस्थेची त्यांनी माहिती घेतली. चैत्यभूमी इथला स्तूप जीर्ण झाला असून त्या ठिकाणी दीक्षाभूमीसारखा भव्य स्तूप उभारला पाहिजे. मुंबईतल्या विधानभवनाच्या धर्तीवर चैत्यभूमीच्या स्तूपाचा विकास करावा अशा सूचना आठवले यांनी यावेळी केल्या. यावेळी अनेक वरिष्ठ अधिकारी, चैत्यभूमी व्यवस्थापनाचे पदाधिकारी आणि रिपाईचे नेते उपस्थित होते. महिला क्रिकेट विश्वचषक विजेत्या भारतीय संघानं आज नवी दिल्लीतल्या राष्ट्रपती भवनात.